या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, मी त्यांचे आभार व्यक्त करतो की तिसऱ्यांदा त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे महायुतीवरती, माझ्यावरती, आज तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जात होतो आणि तिसऱ्यांदा देखील जे प्रेम पहिला दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता तिसरी वेळ देखील मोठ्या बहुमताने जे आहे ही कल्याण लोकसभेची सीट जी आहे ती लोकांनी जिंकून दिलेली आहे. सर्व शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, मनसे असेल, आर पी I असेल, राष्ट्रवादी असेल, सगळ्या पदाधिकारी, नेते, कार्यकर्त्यांचा खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी दोन महिने जो प्रचार या ठिकाणी केला, जी मेहनत केली आणि त्या मेहनतीमुळे जे आहे आज हे यश जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालं. उल्हासनगरमध्ये टी ओ के असेल, साई पार्टी असेल, हे असे वेगवेगळ्या सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन जे आहे या ठिकाणी काम केलं. मी या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचेही धन्यवाद व्यक्त करतो, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी विश्वास दाखवला आणि तिसऱ्यांदा या कल्याण लोकसभेमध्ये.